महागाईने त्रस्त असलेल्या नागरिकांच्या खिशाला आता आणखी कात्री लागणार आहे, कारण राज्यात दूध खरेदी महागणार आहे. दुधासाठी 2 रुपये अतिरिक्त मोजावे लागणार आहेत, कारण दूध उत्पादन व प्रक्रिया कल्याणकारी संघाने ही दरवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही दूध दरवाढ होण्याची कारणं नक्की काय आहेत हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी योगेश, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण दूध किती रुपयांनी महागले ते पाहूयात. आधीच महागाईने सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं होतं, त्या दुधाच्या दरातही 2 रुपयांनी वाढ झाली आहे. सामान्य ग्राहकांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे कडक उन्हाळ्यात प्रति लिटर गाईच्या दुधाला 58 रुपये तर म्हशीच्या दुधाला 74 रुपये मोजावे लागणार आहेत. दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित अर्थात कात्रज डेअरीत पार पडली. या बैठकीत दूध दरवाढीबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. दूध उत्पादक संघाकडून गाय आणि म्हैस या दोन्हीच्या दूध दरात 2 रुपये प्रति लिटर इतकी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता ही दूध दरवाढ करण्याची कारणं काय आहेत ती पाहूयात. उन्हाळ्यातील चारा आणि पाणी टंचाईमुळे दूध उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिकचा भाव देण्यासाठी दूध दरवाढ करावी लागली आहे. तसेच राज्यात उन्हाच्या झळा वाढू लागताच दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना मागणी वाढली आहे. जागतिक बाजारात दूध भुकटी बटरच्या दरात वाढ झाल्यामुळे गत 2 महिन्यात दूध खरेदी दर 5 रुपयांनी वाढला आहे. ही दूध दरवाढ कधीपासून लागू झाली आणि सध्याचा दर काय आहे हे पाहूयात. दूध दरात 2 रुपये प्रति लिटर इतकी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता गाय आणि म्हैस या दोन्हींच्या दूध दरात 2 रुपयांची वाढ झाली आहे. ही दरवाढ 15 मार्च पासून लागू झाली आहे. दूध दरवाढीनंतर दुधाचे नवे दर काय आहेत ते पाहू. सध्या गाईचे दूध हे प्रति लिटर 56 रुपये तर म्हशीचे दूध प्रति लिटर 72 रुपये या दराने विक्री होत आहे. पण आता दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे गाईच्या दुधासाठी 56 रुपयांऐवजी 58 रुपये प्रति लिटर मोजावे लागणार आहेत, तर म्हशीच्या दुधासाठी 72 रुपयांऐवजी 74 रुपये मोजावे लागणार आहेत. सध्या दुधाचे संकलन किती आहे? दरवर्षी उन्हाळ्यात चारा आणि पाण्याच्या टंचाईमुळे दूध संकलनात घट होते. यंदा दूध संकलनात फारशी घट झालेली नाही. सध्या दररोज सुमारे 1 कोटी 70 लाख लिटर दूध संकलन होत आहे. मागील 2 वर्षात उन्हाळ्यातील संकलन 1 कोटी 40 लाख लिटरपर्यंत खाली येत होते. यंदाच्या उन्हाळ्यात चांगले संकलन होत आहे. दूध उत्पादन देखील स्थिर आहे. पण जागतिक बाजारात दूध भुकटी आणि बटरच्या पडलेल्या दरात चांगली वाढ झाली आहे. भुकटीचे दर 210 वरून 250 रुपयांवरती आणि बटरचे दर 380 वरून 430 रुपये प्रति किलोवरती गेले आहेत. त्यामुळे भुकटी आणि बटर प्रकल्पातून दुधाला चांगलीच मागणी वाढली आहे. सध्या दररोज 1 कोटी 10 लाख लिटर दुधाचा वापर भुकटी आणि पावडर उत्पादनासाठी केला जात आहे. पिशवी बंद विक्रीसाठी दुधाचा तुटवडा. दैनंदिन संकलन 1 कोटी 70 लाख लिटर होत असले तरीही 1 कोटी 10 लाख लिटरचा वापर भुकटी आणि बटर उत्पादनासाठी होत असल्यामुळे घरगुती वापरासाठी किंवा पिशवी बंद दूध विक्रीसाठी दुधाचा तुटवडा जाणवत आहे. सरासरी 80 लाख लिटरची गरज असताना जेमतेम 60 ते 65 लाख लिटरच दूध उपलब्ध होत आहे. दूध दरवाढीचा ग्राहकांवर काय परिणाम होणार ते पाहूयात.
या दरवाढीचा मोठा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसणार आहे. आधीच महागाईमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांसाठी दूध महाग होणे म्हणजे आणखी एक आर्थिक भार आहे. अनेक हॉटेल्स आणि चहावालेही या दरवाढीमुळे त्यांच्या उत्पादनांची किंमत वाढवण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. दूध दरवाढीचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमच्या इतरही सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.